वास्तुदोष आणि उपाय. घराच्या मुख्य दरवाजाजवळ आरसा लावू नये. सूर्याच्या प्रकाशाकडे कधीही काच आरसा ठेवू नये. त्यामुळे आरशात पडणारा सूर्याचा परिवर्तित प्रकाश तुमचे वैभव आणि संपत्ती नष्ट करते. घराच्या मुख्य दरवाजापुढे कचरा, घाण साठवून ठेवू नये. यामुळे घरात दारिद्रता येऊन गरिबी येते. घरात काटेरी झाडे तसेच ज्या झाडातून दुधासारखा पदार्थ आणि चीक निघतो अशी झाडे लावू नये. त्याऐवजी घरात सुगंधित फुलांची झाडे किंवा रोपटे लावावी. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारापाशी कोणताही अडथळा असू नये. घरातील खिडक्या समसंख्येत तसेच पायऱ्या विषम संख्येत असाव्यात. घराच्या देवघरात एकाच देवतेच्या दोन मूर्त्या किंवा फोटो ठेवणे तसेच देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो एकमेकांसमोर पाहत असतील अशी ठेवू नये. असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च जास्त होतो. घरात ठिकठिकाणी देवी देवतांचे चित्र किंवा कॅलेंडर लावू नये. तसेच घरात उदास असणाऱ्या आणि रडणाऱ्या दुःखी स्त्रियांचे फोटो लावू नये. श्री गणेशाची मूर्ती फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावे. यामुळे घरात सकारात्मकता येते. घरात धनसंपत्ती टिकून राहण्यासाठी दागिने, पैसे, चेकबुक, ए टी एम card इत्यादी वस्तू कपाटात अशा ठिकाणी ठेवाव्यात की कपाटाचे दार उघडताना ते उत्तर दिशेला उघडेल आणि कपाटाची मागची बाजू ही दक्षिण दिशेला येईल. घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज संध्याकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते. याशिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते. घराचे बाथरूम पूर्व दिशेला असावे. तसेच बाथरूमच्या नळातून पाणी गळत नाही ना या गोष्टीची खबरदारी घ्यावी. नळातून पाणी गळणे हे अशुभ मानले जाते. घराच्या भिंतीचे प्लास्टर तडकलेले किंवा ठिकठिकाणी गळून पडलेले नसावे. तसेच घराचे दरवाजे आणि खिडक्या तुटलेल्या अवस्थेत नसाव्यात. घराच्या मुख्य दरवाजाचा रंग हा काळा नसावा. तसेच घरातील इतरही दरवाजे आणि खिडक्यांना काळा रंग देणे टाळावे. बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे घरात धनाचे आगमन होते.
घरातील प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश आणि हवेशीर असावा. घरात शुद्ध हवा येण्यासाठी आणि अशुद्ध हवा बाहेर जाण्यासाठी योग्य व्यवस्थापन आवश्यक आहे, कारण यामुळेच घरातील बरेचसे वास्तुदोष कमी होतात. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणं योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. घराच्या मुख्य दरवाजाला उंबरा अवश्य असावा. तसेच घराच्या मुख्य दारासमोर तुळस किंवा फुलाचे झाड असावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो आणि प्रसन्नता वाढते. घरातील इलेक्ट्रिक उपकरणे चांगल्या स्थितीत असावे. ते खराब झाल्यास लवकरात लवकर दुरुस्ती करून घ्यावी, कारण खराब झालेली उपकरणे घरात असणे अशुभ मानले जाते. तसेच अशा खराब वस्तूमुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक वाढतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.